Santosh Deshmukh हत्या प्रकरणात dhananjay munde यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. सत्ताधारी महायुतीतल्या आमदारांसह विरोधी आमदार आणि नेत्यांकडूनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे ही मागणी केली जाते. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी नेत्यांनी राज्यपालांची भेटही घेतली आहे. या दरम्यानच dhananjay munde यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली. या भेटीनंतर dhananjay munde यांनी भेटीबद्दल आणि या प्रकरणावर आपली भूमिका मांडली आहे. dhananjay munde आणि ajit pawar यांच्यात सोमवारी तासभर बैठक झाली. पवारांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना dhananjay munde म्हणाले की नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. नवीन वर्षी ajit pawar इथे नव्हते. आज मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. माझ्या खात्याचा सगळा आढावा त्यांच्यासमोर मी मांडला आहे, असं dhananjay munde यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
आपल्याला एकच सांगतो की नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी दादांना आलो. नवीन वर्षाच्या निमित्तानं दादा इथं नव्हते. आज प्रत्यक्ष मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आज दादांकडे आलो आणि माझ्याकडे जी जबाबदारी दिलेली अन्न व नागरी पुरवठ्याच्या मंत्रालयाची, त्याबाबतचं सर्व आतापर्यंत जे कामकाज मी हाती घेतलेले आहे त्या कामाच्या बाबतीमध्ये मी स्वतः दादांना आज सबंध डिपार्टमेंटचा रिव्ह्यू त्यांच्यासमोर मांडला आहे.
होत असलेल्या आरोपांवर dhananjay munde म्हणाले की या विषयावर कसलीही चर्चा झाली नाही. कुणी काय आरोप करावेत हे लोकशाहीला प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत. मी कोणाकोणाचे तोंड धरणार आहे? माझं म्हणणं आहे की जे आरोप करताहेत ते ज्या पक्षाचे आहेत त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना आपण हा प्रश्न विचारावा. ते महायुतीत भाजपचे आमदार असतील तर त्यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना विचारावं, असा पलटवार dhananjay munde यांनी सुरेश धस यांचं नाव न घेता केला. SITतले अधिकारी वाल्मिक कराडच्या जवळचे असल्याचं समोर आलंय. या मुद्द्यावर dhananjay munde म्हणाले की खरं सांगू का, अधिवेशनात ज्या लोकांना मागणी केली गेली होती अशी अशी चौकशी केली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी तशा चौकशा नेमल्या आहेत. त्या तपासात ज्यावेळी माझ्याकडे संशयाने बघितलं जातं त्यावेळी मी त्यावरही काही बोलणं उचित ठरणार नाही. अतिशय व्यवस्थित तपास सुरू आहे, तपास पूर्ण होऊ द्या. हे सगळं फेक नरेटिव्ह आहे, मीडिया ट्रायल सुरू आहे. माझं म्हणणं आहे की कोर्टात ट्रायल होऊ द्या, असं dhananjay munde यांनी स्वतःच्या आरोपांवर उत्तर देताना म्हटलंय.
अर्थात या भेटीबद्दल अजित पवारांनी अजून कुठेही काही माहिती दिली नाही किंवा कुठलंही वक्तव्य केलं नाहीये. त्यामुळे ajit pawar यावर काय म्हणतात, ajit pawar या भेटीत काय घडलंय याबद्दल काय सांगतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.